कोल्हापूर या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह सन दोन हजार चोवीस पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या या सप्ताहाचा पहिला दिवस आहे. अध्ययन अध्यापन साहित्य टी एल एम म्हणजे शिक्षकांनी तयार केलेलं साहित्य या कक्षामध्ये प्रदर्शित केलेलं आहे, मांडणी केलेलं आहे. तर सुंदर असं फलक लेखन या शाळेमध्ये केलेलं आहे. हा जो कक्ष आहे त्या कक्षामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य मांडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सुंदर अशी रांगोळी, वृक्ष आहे. एक वृक्षाला मुळाक्षर रेखाटलेली आहेत. त्या मुळाक्षरांचे शब्द म्हणजे अक्षररूपी जे वृक्ष आहेत त्यांना शब्दरूपी फळं लागलेली आहेत आणि ही फळं विद्यार्थी चाखणार आहेत आणि त्यांना शिक्षणाची गोडी लागणार आहे. सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहू शकता या कक्षामध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेलं, शिक्षकांच्या प्रेरणेने बनवलेलं साहित्य, कलाकार्यानुभव, टाकाऊपासून टिकाऊ तबला बनवलेला आहे सुंदर असा, आणि या तबल्याचं प्रदर्शन मुखवटे सुंदर असे बनवलेले आहेत विद्यार्थ्यांनी आणि इथं शिक्षकांनी बनवलेले साहित्य या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. हे माझ्या हातामध्ये आहे घड्याळ. तर आपण विद्यार्थ्यांना कालमापन याद्वारे शिकवू शकतो. त्याचबरोबर इथं आहेत अंकांचे कार्ड, स्वतः हस्ताक्षरामध्ये बनवलेले सुंदर असे अक्षरांचे कार्ड, अक्षर आणि वाक्य, शब्द यापासून आपण विद्यार्थ्यांना शिक्षणाविषयी गोडी निर्माण करू शकतो. वाचनाची प्रेरणा आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. इयत्ता पहिलीसाठी इयत्ता पहिलीसाठी रंगांची ओळख, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना गणन म्हणजे मोजा, बेरीज करा, वजाबाकी करा या चेंडूंच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना आपण शिकवू शकतो. त्याचबरोबर चहाचे कप, शाळेमध्ये आपण चहा वगैरे घेतला तर टाकाऊपासून टिकाऊ हे फेकून न देता यावरती अंक रेखाटलेले आहेत. असे अंक अंकांचे हे कप आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत क्यूब आहेत, अंकांचे क्यूब आहेत. तर या ठिकाणी एक ते आठ अंक, त्याचबरोबर असे आपण विद्यार्थ्यांना हाताळायला सुद्धा सोपे असे रंगीत असे क्यूब बनवलेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पोषण आहार या अंतर्गत विद्यार्थ्यांना धान्यांची ओळख, कडधान्य, तृणधान्य, द्विदल अन्नधान्य, त्याचबरोबर डाळी कोणत्या आहेत आणि आपल्याला शरीराला ऊर्जा देणारे कोणते आहेत, तुम्हाला यातले कोणते कडधान्य आवडतात हे देखील या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण शिकवू शकतो. त्याचबरोबर इथं आहेत सुंदर अशा रंगामध्ये विद्यार्थ्यांना कार्ड्स आहेत, अक्षराचे कार्ड्स आहेत. इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी हे सुंदर असे अक्षर कार्ड हाताळणार आहेत आणि याबरोबर विद्यार्थी वाचन करणार आहेत.
कार्ड कसं पडतील
या ठिकाणी आपण आपण पाहू शकता सुंदर असं चक्र आहे. तर तर हे चक्र क्राईज ऑफ ॲनिमल्स म्हणजे प्राणी आणि त्यांचे आवाज. तर या अ, चक्राच्या साहाय्यानं साहित्य विद्यार्थ्यांना हाताळायला सोपं जाणार आहे. सुंदर असे हे चक्र बनवलेले आहे आणि विद्यार्थ्यांना हाताळायला सुलभ असे साहित्यातून विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना वाचायला, लिहायला आणि आनंददायी असे. या ठिकाणी ए बी सी डीचे I for ink pot, U for umbrella असे कार्ड्स आपण.